हाय, नमस्कार, कसे आहात? चला तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन लॉंग व्हिडिओमध्ये. मी चालले आज बाहेर. आता संक्रांत 2 दिवसावरच आली आहे. म्हटलं चला काहीतरी आपण शॉपिंग केली पाहिजे. मग ऐन टायमाला आपल्याला खूप इकडं तिकडं पळावं लागतं. तर मी साडी घ्यायला गेले होते, तर शहागंजमध्ये गेले दुकानामध्ये, तर त्यांनी काही नवीन माल आणला नव्हता. त्यांनी साड्या दाखवल्या, पण अशाच म्हणजे एवढ्या काही खास नव्हत्या साड्या, तर मला काही आवडल्या नाही. तर म्हटलं चला आपण आता दुसरीकडेच जाऊया साडी घ्यायला, कारण आम्ही नेहमी इथूनच साडी घेत असतो, पण त्यांनी काही नवीन माल आणलाच नव्हता. या अशा साड्या होत्या तिथं. तर मग मला काही आवडली नाही. पहिलंच माझ्याकडे आहे तशा साड्या, मग मी घेतलीच नाही. सिटी चौकामध्ये गेले, तर तिथं खूप छान छान साड्या आल्या होत्या आणि नवीन मालही आणला होता त्यांनी. तर मग मी तेच बघत होते. खूप छान साड्या संक्रांतीसाठी तर खरंच छान साड्या आहेत तिथं. तर हे बघा, मला ही साडी आवडली फायनलीच, तर मी घेतली ती. आणि दीदीचा मध्येच आलं, दीदीचा डान्स होता ना, गॅदरिंग होती दीदीची, तर तिला साडी पाहिजे होती साऊथ इंडियन. तर म्हटलं चला आता तिलाही घेऊन घेते. मग तिलाही साऊथ इंडियन साडी घेतली. आता त्याच्यावर सगळं मॅचिंग तिला हवं होतं आणि मलाही पाहिजे होतं. तर मग मोठ्या स्टोअरमध्ये गेले, तिथं सगळं आपल्याला काही भेटतंय. आता तुम्हाला तर माहितीच आहे, छोट्या मोठ्या दुकानामध्ये असं काही आपल्याला भेटत नाही सगळं मॅचिंग. तर हे खूप मोठं दुकान आहे बघा शहागंजमध्ये. मी तिथंच गेले होते आणि तिथून सगळं काही आपल्याला लागतंय ना, जेवढं काही साडीवर मॅचिंग ते सगळं भेटतंय आपल्याला तिथं. आणि सगळ्या वस्तू आहेत तिथं, असं काही काहीच नाही की हे नाही आहे ते नाही आहे. इतकं मोठं दुकान आहे ना हे स्टोअर, आणि भरपूर वस्तू आहेत तिथं सगळ्या. तर मग मी बांगड्या वगैरे काय लागत होतं ते सगळं घेतलं. दीदीसाठीही घेतलं. आपल्याला ते छोटे छोटे पिना वगैरे खूप लागतात ना. आता संक्रांतीचं म्हटलं खूप मेकअप असतो आपला आणि आपल्याला म्हणजे ते आंबाडा वगैरे खूप घालावा लागतो. तर मग मी सगळं काही घेतलं आणि मग म्हटलं चला आता निघालो आम्ही घरी. तर 3 घंटे झाले होते आम्हाला, आम्ही शॉपिंगला गेलो होतो. मग घरी आले, म्हटलं चला आता एकदा तुम्हाला साडी वगैरे सगळं दाखवते. आणि मग मला स्वयंपाक करायचा होता, मग मला काही वेळ नव्हता. तर मग हे बघा, ही दीदीची साडी आहे. दीदी साऊथ इंडियन गाणं आहे तिचं, तर तिच्या मॅडमनं सांगितलं होतं साऊथ इंडियनच साडी घ्या आणि सगळा मेकअप तसाच करा. तर मग तिला साऊथ इंडियन साडी घेतली आणि तिचं ब्लॉग मी टाकणार आहे, तो बी बघा. तर हे बघा, ही माझी साडी आहे. माझी साडी खूप छान आहे, मला तर इतकी आवडली ना. आणि माझ्याकडे असा कलरही नव्हता, त्यामुळेच मी घेतली ही साडी. बाकी सगळे कलर माझ्याकडे आहे, हाच नव्हता मेहंदी कलर. तर मग छान आहे साडी, एकदम नरम आहे, आपल्याला अंगावर एकदम चोपून चापून बसते. आणि हे बघा, मला तर खूप आवडली. कमेंटमध्ये तुम्ही सांगा कशी आहे तर. आणि पदरही तिचा गुलाबी आहे आणि ब्लाऊज तिचा गुलाबीच आलेला आहे. आयता आहे ते, आता नवीनच निघलेलं आहे बघा ते, आयती डिझाईनच आहे त्याला. म्हणजे हे बघा, पाठीमागं अशी डिझाईन आहे, बाह्या असतात ना आपल्या, तिथंही डिझाईन आहे. खूप छान ब्लाऊज आहे. तर म्हटलं चला तुम्हालाही दाखवते. आणि त्याच्यावर बांगड्या मला काही अशा एकदमच मॅच भेटल्या नाही, तर हेच घेऊन आले मग मी. तशाच थोड्या थोड्या होत्यात त्या मॅचिंग त्याच्यावर.
तर म्हटलं चला जमतात त्या बी, तर मग मी त्या बांगड्या घेतल्या. आता मला करायचा होता स्वयंपाक, तर लगेच मी इथं पटकन किचनमध्ये येऊन आणि स्वयंपाकाला लागले. स्वयंपाक काही एवढा नाही, माझं दुपारचं पोळ्या आणि भाजी पडेल होती, त्यामुळे स्वयंपाकाचं काही एवढं टेन्शन नव्हतं. तर मी फक्त जिरा राईसच बनवणार होते सगळ्यांना आणि मग मुलांनाही आवडतो, तर म्हटलं चला आज तेच बनवते. बाहेर म्हणजे बाहेर गेल्यावर खात असतो आम्ही काही पाणीपुरी वगैरे हे, पण थोडासा उशीरच झाला होता, त्यामुळे आम्ही काही बाहेर खाल्लंच नाही काही. शॉपिंग केली आणि त्याच्यामध्ये थोडंसं थकलो. मग थकलो की असं वाटतं नको आता घरीच जायला पाहिजे पटकन आणि चहा प्यायला पाहिजे. तर मग काही घर तिथं काही आम्ही खाल्लं नाही, लगेच आलो. म्हटलं चला आता मस्त आपण जिरा राईसच बनवूया आणि दुपारची भाजी पोळी आहे, त्याच्यामध्ये आपलं होऊन जातं आहे. तर मग लगेच इथं मी जिरा राईस मस्त असं बनवून घेतला होता आणि आता फक्त राहिले होते जेवणं, तर जेवणच करायचे होते. आणि आता संक्रांत आली म्हटल्यावर आपल्याला इतकी एक्सायटेड असते सगळ्यालाच संक्रांतीसाठी, तर त्यासाठीच मग हे सगळं आज खरेदी केलं आहे आणि आता जेवणं वगैरे चालू होते आमचे. चला मग भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.